राज्यातल्या चाळीस लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. या निधीची अर्थसंकल्पात तरतूद केली नसल्यामुळे आता विशेष बाब म्हणून मान्यता दिली असून हे पैसे पुढच्या पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे आदेश दिले आहेत, असं त्यांनी सांगितलं. आणखी एक हजार पाचशे कोटी रुपये स्वतंत्रपणे वितरित करण्यात येतील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नुकसानग्रस्तांच्या जशा याद्या येतील तशी निधीला मान्यता द्यायची, त्यासाठी थांबायचं नाही असं धोरण राज्य सरकारनं स्वीकारलं आहे. पुढच्या पंधरा ते वीस दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये त्रुटी आहेत त्या दहा टक्के शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. निधीची कुठलीही कमतरता नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाही आहे, अन्यथा ई केवायसीलाच एक महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई केवायसी करू, असाही निर्णय आपण केलेला आहे.
मोठ्या प्रमाणात शेतमालाच्या खरेदीचा विषय असून याही संदर्भात आम्ही सगळीकडे आता नोंदणी सुरू करत असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. व्यापारी जर हमीभावाप्रमाणे शेतमाल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विकावा, मात्र हमीभावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर सरकारच्या खरेदी केंद्रांवर मालाची विक्री करावी, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं.
आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन घेतो आणि मग त्यांचा माल रजिस्ट्रेशन नंतर खरेदी करतो, तशा प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. व्यापारी जर हमी भावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विका, पण हमी भावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर रजिस्टर करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका, आपल्या खात्यामध्ये हमी भावाप्रमाणे आपल्याला पैसे मिळतील. तर या संदर्भातली सुरुवात देखील संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेली आहे.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी राज्य सरकारनं सुरू केलेली नाही असं सांगत मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातील वृत्त फेटाळून लावलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.